रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड मधील बोरघर गावानजीक भयंकर अघोरी प्रकार ग्रामस्थांच्या जागरूकतेमुळे उघड झाला आहे. बोरघर येथील स्मशानभूमीच्या अगदी जवळ टाचण्या व खिळे खोवलेले लिंबू आणि नारळ तसेच काळी बाहुली, काळे कापड व अन्य वस्तू एकाच ठिकाणी आढळल्या आहेत. महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी 2 ते 3 मोठे खड्डे खोदून त्यात काहीतरी संशयास्पद पुरून ठेवल्याची देखील निदर्शनास येत आहे. हा काळा अघोरी प्रकार असल्याचा संशय ग्रामस्थांनी व्यक्त केला आहे. या संदर्भात पोलिसांना देखील कळवण्यात आले आहे. या भयंकर प्रकारामुळे बोरघर व पंचक्रोशीतील ग्रामस्थ भयभीत झाले असून संबंधित तांत्रिक मांत्रिकाचा तात्काळ शोध घेऊन त्यांच्यावरती गुन्हा दाखल करून कारवाई करावी अशी मागणी ग्रामस्थ करीत आहेत.
कसं कळलंय तुम्हाला?
नाही, मी गुरं फिरवायला इथे आलो तर समोर बघितलं तर मला हे असं हा प्रकार दिसला इथे.
हं, हं,
त्याच्यानंतर मी पोलीस पाटलांना पहिला फोन केला. पोलीस पाटील बोलले की संध्याकाळी येऊन बघतो म्हणून.
हं,
आणि नंतर मग आपले उदयदादा आमचे भाई बोरकर, आप्पा गोवळकर यांना फोन केला.
हां, हां.
यांनी आत्ता बघितलं मगाशी येऊन असं.
अच्छा.
तुम्ही मागे काय सापडलं?
हां, मागे एक रशी मला भेटली होती, ती पुढे भेटली होती साधारण एवढी एवढी, असं तिला फास तयार होता.
हां, हां,
पण ते
मी आपला
हां,
15 दिवस झाले ना त्याला.
15 दिवस झाले त्या गोष्टीला.
हां,
नायलॉनची रशी आहे नवीन, ती म्हणजे आहे तिकडे शेतावर ठेवलेली आहे, ती थोड्या वेळानं आणून दे पाहिजे तर दाखवायला तुम्हाला. तर ती नेऊन ठेवली मी. आणि नंतर मग 4 दिवसानंतर वास आला मला तिथे वरती. तर वास आल्यानंतर मी शोध घेतला तिकडे त्या एरियामध्ये, काही दिसलं नाही मला. नंतर मग हे आज दिसलं इकडे, असा प्रकार, म्हणून मी यांना सांगितलं.
हां.
हा काळी करणीचा हा प्रकार आम्हाला वाटतोय इथे.
हं,
आणि इथे रात्रीचे येऊन कोणते हे अघोरी कृत्य केलेले आहेत.
हं,
ह्याच्यात आमचे हे दिगंबर वालागडे त्या दिवशी ते गुरं चारण्यासाठी आले असताना यांना आज दुपारीच ना,
आलो होतो त्यावेळेला
हा,
आज
दुपारी, हो दुपारी
दुपारची.
दुपारी यांनाही दिसून आले.
मला लक्षात आलं.
तेव्हा आम्ही सगळे सरपंच, पोलीस पाटील वगैरे इथे येऊन बघून गेलो. त्यानंतर आम्ही पोलिसांना वगैरे कळवलेलं आहे ह्या गोष्टी.
हं.
खिळे मारलेले आहेत.
हां,
हां, तिथे बावलं पडलेलं दिसतंय इथे.
हां, हां.
परत तिथे आतमध्ये ह्या पिशव्या पुरलेल्या दिसत आहेत, लिंबांना टाचण्या मारलेल्या दिसत आहेत. त्यामुळे हा प्रकार हा मी अनिष्ट प्रथेचाच प्रकार आम्हाला हा दिसून येतोय.